सरोजा, सरोजा.
काय अहो, मला बोलवलं का?
हो, केव्हापासून बोलवतोय तुला? काय करते तू? अरे मी केव्हापासून तुझी वाट पाहतोय.
किचनमध्ये सगळं काम असंच पडलंय. भांडी घासत होती.
भांडे घासायला इतका वेळ लागतो का?
अरे देवा! सकाळपासनाचे सगळे भांडे तसेच पडलेले होते. घासायला वेळ तर लागेलच ना. सगळी कामं होईपर्यंत थोडी वाट नव्हती बघता येत?
ठीक आहे, ते सगळं तू उद्या करू शकली असतीस ना?
हं, कधीही असो पण मलाच करावं लागेल ना? तुम्ही मोलकरीण थोडी ना ठेवली आहे.
हम्म, मोलकरीण हवी आहे का? जर मोलकरीण ठेवली ना, तिला दर महिन्याला पगार द्यावा लागेल. कोण देईल तो?
हे नाही सुधारणार.
ठीक आहे ठीक आहे, आपलं काम कर आणि लवकर ये.
हं, ठीक आहे.
सरोजा,
हां.
सरोजा,
अहो थांबा ना, येतेय.
अरे एक कप कॉफी बनवून आण.
हं. हे घ्या कॉफी. हं. हं.
अरे हे काय, अशीच बसलीस तू?
का?
अरे तू स्वतःच बघ ना, घामाचा केवढा घाणेरडा वास येतोय.
काय?
मला तर उलटीसारखं होतंय.
तुम्ही पण ना, सकाळपासून आतापर्यंत घरातली सगळी कामं मी एकटी करतेय, मग घामाचा वास नाही येणार का?
हम्म, असं काय पाहते तू?
बघा तर यांना.
आधी जा आणि आंघोळ कर.
हं, सकाळपासनं सगळी कामं मीच करते म्हणून मी थकलीये, म्हणून थोडा वेळ बसायचं होतं. आता तुम्हाला हे पण नकोय का?
हो हो, जे काम तू करते ते कठीण आहे का? माहितीये मी जे काम करतो ते किती कठीण आहे? रोज आधी ऑफिसला जातो, बॉसची बोलणी खातो, वरून खाली येतो, खालून वर जातो. ऑफिसवरून येताना मी भाजी आणतो, घरी येऊनही ऑफिसच काम करतो.
हां.
तू बघतेस ना किती मेहनत करतो मी. तुला काय, तू तर घरी खुश आहेस ना?
कोण मी? तुम्हाला वाटतं की मी खुश आहे? घरातली सगळी कामं कोण बघेल?
हम्म
बोलायचंय म्हणून काही बोलू नका.
हम्म, ठीक आहे ठीक आहे. आधी तू जाऊन आंघोळ कर. आंघोळ केली तरच बेडवर झोपायचं, नाहीतर खाली जाऊन झोप.
किती निर्लज्जपणे बोलतायत. छे!
हं, तोंड बघायचं. हं.
हं.
हं. हं?
आता बघ बरं, दिसायलाच बघ तू किती फ्रेश दिसतेस.
हं. फक्त शरीर फ्रेश आहे, मन तर ड्राय आहे.
हां, काय बोलली?
हां, काही नाही. अरे, किती दिवसांपासून काम शोधतेय, एक काम मिळत नाहीये. आईने मला किती कष्टाने शिकवलं, एवढं शिकून सुद्धा कुठे काम मिळत नाहीये आणि काही काम नाही म्हणून घरी अशीच पडलीये. लहान वयात घरातली कामं करून आईने मला शिकवलं. आज पण आईच घरातली कामं करून माझी काळजी घेते. त्यांनी स्वप्न बघितलं असेल की मला चांगलं शिकल्यावर चांगली नोकरी लागेल, पण आज मला कुठलंही काम नाही म्हणून मी घरी अशीच बसलीये. मी चांगल्या नोकरीसाठी किती प्रयत्न करते, पण कितीही प्रयत्न करून मला नोकरीच लागत नाहीये. आणि जर मला कुठली नोकरी मिळाली तर ती पण इतक्या कमी सॅलरीची मिळते. काही कळत नाहीये मी आता काय करू. ठीक आहे, आज पुन्हा बघते काही चांगली नोकरी मिळते की नाही. हे काय आहे? ऑनलाईन मला एक वेकन्सी दिसते. ठीक आहे, ट्राय करून बघते. इथे काही कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन दिली आहे का? उम्म, इथेच आहे. ठीक आहे, या नंबरवर कॉल करून बघते. अ, सर नमस्ते सर.
हॅलो, कोण आहे?
सर माझं नाव अनिता, मी कानपूरहून बोलतेय.
हां, बोला अनिता.
ऑनलाईन मी तुमच्या जॉब वॅकन्सीची ॲड बघितली म्हणून कॉल केला.
हां, तुमचा रिझ्यूम मला मेल करा. मी रिझ्यूम बघतो आणि तुम्हाला कॉल करतो.
ओके, ठीक आहे सर, मी लगेच मेल करते सर.
ओके.
हम्म, यांच्या बोलण्यावरून असं वाटतंय की मला नोकरी नक्की मिळणार आहे. जर मला हे काम मिळालं तर खूप छान होईल. ठीक आहे, रेझ्युम मेल करते सरांना. हं, हं, हं. हं. हं? हे काय? रिझ्यूम मेल केले गेले कॉल करतायत? अ, अम, हॅलो.
हां, मिस अनिता, मी तुमचा रिझ्यूम पाहिलाय.
हां.
या जॉबसाठी तुम्ही पूर्ण एलिजिबल आहात आणि तुमचा महिन्याचा पगार पन्नास हजार असेल.
हं. हं?
तुम्ही आता ऑफिसला येऊ शकता का?
खरंच? फिफ्टी थाउजंड आहे का? इतकी सॅलरी आहे?
हो, नक्कीच.
असं असेल तर मी आत्ता येते सर.
ओके, ठीक आहे, लवकर या. मी तुमची वाट पाहतोय.
ओके सर. हां.
ॲड्रेस पहा आणि लवकर या.
ओके सर, नक्की येते सर.
Okay okay.
<laughs> धन्यवाद देवा, चांगल्या पगाराची नोकरी मला एकदाची लागलीच.
कॉंग्रॅच्युलेशन्स, तुमचा जॉब कन्फर्म झालाय. महिन्याचे पन्नास हजार.
ओ thank you sir.
हं, पण एक अट आहे.
ती काय कंडिशन आहे सर?
तुम्ही जेव्हा ऑफिसला याल तेव्हा तुम्हाला ग्लॅमरस ड्रेसमध्ये यावं लागेल.
हे काय बोलताय? मी का ग्लॅमरस ड्रेस घालू?
मी ज्या जॉबसाठी तुम्हाला सिलेक्ट केलं आहे ते आमच्या बॉसच्या पर्सनल असिस्टंटच्या जॉबसाठी आहे, कारण आमच्या बॉसला पी ए जरा ग्लॅमरस हवी आहे. अजून एक महत्त्वाचं, फॉरेनला जाताना, मीटिंगला जाताना तुम्हाला सोबतच जावं लागेल.
मी फक्त ऑफिस वर्कसाठी आली आहे, पर्सनल असिस्टंट नाही व्हायचंय मला.
आधीच मला माहिती असतं तर मी नसती आली.
हां? अरे पण असं कसं? आम्ही तर ॲडमध्ये असिस्टंटच्या वॅकन्सीबद्दल लिहिलं होतं.
ते तर बरोबर आहे सर. असिस्टंट म्हणजे ऑफिसचं असिस्टंट पण असतं ना? पर्सनल असिस्टंट नव्हतं वाटलं मला.
हे बघा मॅम, या सॅलरीमध्ये तुम्हाला दुसरा कुठला जॉब कुठेच नाही मिळणार.
खरं आहे सर, ते मला पण माहिती आहे. तुम्ही ऑफिसला यायला सांगितलं तर मला वाटलं माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, पण हे काम करायला मी नाही आली आहे सर.
ठीक आहे, हे बघा, अजून थोडा वेळ घ्या, आरामात विचार करा.
नाही सर, यात विचार करण्यासारखं काही नाही आहे. हे काम मी करणार नाही आहे सर. Sorry sir.
ऐका मॅडम, जरा विचार करून सांगाल.
हं?
ही तुमच्यासाठी खूप मोठी संधी आहे.
नाही सर, यात विचार करण्यासारखं काहीच नाही आहे.
मॅडम, मॅडम.
हां. अरे तू, काय झालं? साहेबांनी पाठवलं का?
हो हो मॅडम. अ, सर जाताना सकाळी ऑफिसची एक महत्त्वाची नोट विसरले, अ, म्हणून मला घ्यायला पाठवलंय.
अहां. काही इम्पॉर्टंट होतं का? काही सांगितलं का त्यांनी?
हो मॅडम, हो ते अ, हां म्हणाले होते बेडवर पडलेलं आहे.
अच्छा ठीक आहे, तू थांब इथेच, मी आलेच.
ठीक आहे मॅडम.
मला वाटतं हेच असेल. हे घे, नीट साहेबांना दे. हां.
Okay madam. अ, मॅडम, माझा फोन स्विच ऑफ झाला आहे मॅडम. मला एक इमर्जन्सी कॉल करायचा आहे. अ, मी चार्ज केला तर चालेल का?
हो कर ना.
Okay madam.
ए एक मिनिट थांब, आत काय येतोय?
मॅडम, तुम्हीच तर चार्जिंगला हो म्हणालात.
बाहेर एक प्लग आहे, तिथेच लाव.
मॅडम, तो तर चालत नाही आहे, मी ऑलरेडी पाहिला आहे.
तर त्याचं मी काय करू?
मॅडम, खूप इमर्जन्सी आहे, मला कॉल करावाच लागेल, प्लीज
हं?
प्लीज मॅडम.
अच्छा ठीक आहे, मीच चार्जिंगला लावते, झालं की तुला सांगते. तू इथेच थांब.
हं. मॅडम, चार्जर.
हां दे मला. अ, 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 उम, उम.
हां, काय करू यार, इमर्जन्सीच्याच वेळी फोनला स्विच ऑफ व्हायचा होता. अरे वेळही खूप होतोय. माहीत नाही फोन चार्ज करून आतापर्यंत आणला का नाही, विसरली तर नाही ना? मॅडम, मॅडम, माहीत नाही काय झालं हिला. मॅडम, मला आधीच खूप उशीर होतोय. आवाज ऐकूनही ही बाहेर का येत नाहीये? काय करू मी? आत जाऊन पाहू का? मॅडम, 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 बापरे, माहीत नाही काय झालं हिला.
मॅडम,
अं, अं, अ, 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 अं.
मॅडम थोडं सांभाळून. आरामात, आरामात बसा मॅडम.
हं. आई गं!
मॅडम, काय झालं?
बस असंच थोडं चक्कर आला. खूप खूप धन्यवाद बेटा. तू नसता तर काय झालं असतं माहीत नाही.
नाही मॅडम, काहीच हरकत नाही. अ, मी सरांना कॉल करू का?
अरे काही गरज नाही. साहेबांना याबद्दल काहीच नको सांगू. त्यांना कळलं तर टेन्शन येईल.
हं, ठीक आहे मॅडम.
हं.
थोडं स्वतःला जपा मॅडम.
हं.
अ, ठीक आहे, मी आपला फोन घेऊन जातो.
चार्जर ऑफ कर आणि घे.
हो.
आह. अ.
स्वतःची काळजी घ्या मॅडम.
हं. आह. हं.